श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णाच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचं घर कायम अन्नधान्याने भरलेलं राहतं. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानलेले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की जी मुलगी ज्या नवीन घरात जाते त्या घरात देवी अन्नपूर्णाच्या रूपाने धनधान्याची, संपत्तीची कमी पडू नये, संपत्ती वाढत जावी, यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे शुभ मानले जातं. मात्र घरात सुख समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा प्रतिमा कोणत्या ठिकाणी ठेवावी, ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी, ती तांदळात ठेवावी का, याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
अन्नपूर्णा देवी ही माता पार्वतीचंच एक स्वरूप मानलं जातं. ज्यावेळेस पृथ्वीवरती अन्नाचा तुटवडा निर्माण झाला होता त्यावेळेस माता पार्वतीने अन्नपूर्णा देवीचं स्वरूप घेऊन अन्नासाठीच म्हणजे पृथ्वीवरती अन्नाची कमतरता होऊ नये यासाठी अन्नपूर्णा देवीचं स्वरूप घेतलं होतं आणि तेव्हापासूनच आपण अन्नपूर्णा देवीची आपल्या स्वयंपाकघरामध्ये पूजा करत असतो. आपल्या घरामध्ये, आपल्या किचनमध्ये कधीच अन्नधान्याचा सा तुटवडा होऊ नये, नेहमी आपलं घर हे धनधान्याने सुखसमृद्धीने भरलेलं राहावं यासाठी आपल्या घरामध्ये
अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा तिचा फोटो असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता आपल्या देवघरामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्ही जर अजूनही स्थापित केलेली नसेल तर ती आवर्जून स्थापित करावी. तर ती कधी करायची असते, तर तुम्ही कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी किंवा मंगळवारी अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये स्थापित करू शकता. तर आता बघा, अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती स्थापित करण्यासाठी तुम्हाला पंचामृतने अन्नपूर्णा देवीवरती अभिषेक करायचा असतो. अकरा वेळेस श्री सुक्तम आणि अकरा वेळेस पुरुष सुक्तमचं पठण करायचं आणि त्यानंतर ती मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला देवघरामध्ये स्थापित करायची असते. अन्नपूर्णा देवी आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याचा साठा पुरून ठेवत असते.
आपल्या देवघरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही फक्त अंथरलेल्या वस्त्रावर कधीच ठेवू नये. अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही आपल्या देवघरात कधीही तांब्याच्या किंवा पितळ्याच्या वाटीमध्ये ठेवावी. यापैकी जर तुमच्याकडे दोन्ही नसेल तर स्टीलची वाटीही चालेल. सर्वात आधी ही वाटी चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घ्यावी आणि त्यानंतर त्या वाटीमध्ये तांदूळ भरून घ्यावेत आणि अनेक जण तांदूळ या धान्याला अन्नपूर्णा देवीचंच असे मानतात. त्या वाटीमध्ये असलेल्या तांदळावर हळदी कुंकू व्हावे आणि नंतर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीच्या तांदूळ मूर्तीवरती तांदूळाचा अभिषेक करून आपल्याला ती मूर्ती तांदळामध्ये ठेवायची असते. अन्नपूर्णा देवी ही स्वतः अन्नपूर्णा धान्याची देवी आहे, ज्यामुळे या प्रकारे धान्यांमध्ये देवीची स्थापना करायला आपल्या शास्त्रांमध्ये विशेष महत्त्व आहे. आपल्याला या वाटीतील तांदूळ हे दर पौर्णिमेला बदलायचे असतात. या वाटीतील तांदळाचा काही भाग हा आपल्या घरातील तांदळात मिसळायचा, काही भाग हा घराच्या गच्चीवर आपल्याला पक्ष्यांना खायला घालायचा असतो किंवा अंगणामध्ये पक्ष्याला खायला घालायचा असतो आणि त्यानंतर काही वा भाग जो आहे तर त्या वाटीमध्येच आपल्याला राहून द्यायचा असतो. दररोज पूजा अर्चना उपासना केली पाहिजे. अन्नपूर्णा देवीची पूजा अर्चना उपासना करत असताना आपण अन्नपूर्णा देवीचे स्तोत्र देखील बोलले पाहिजे. आता हे स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल, ते नक्कीच तुम्ही वाचावं. आणि अशा प्रकारे आपण दररोज अन्नपूर्णा देवीची उपासना अगदी मनोभावे आणि भक्तीने करावी. अशा प्रकारे ही अन्नपूर्णा देवीची पूजा अर्चना आणि उपासना केल्यास अन्नपूर्णा देवीची अखंड कृपादृष्टी आपल्या घरावर राहते व आपले कुटुंब सुखी आणि समाधानी राहते. तसेच घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर त्या घरातील जेवण करणाऱ्या स्त्रीच्या डोक्यावर अन्नपूर्णा देवीचा वरद हस्त असल्याने त्या स्त्रीच्या हाताने केलेल्या अन्नाला चवही खूप येते. ज्या घरावर अन्नपूर्णा देवीची कृपा असते त्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता होत नाही किंवा भासत नाही असे म्हटले जाते. अशा प्रकारे तुम्ही देखील अन्नपूर्णा देवीची स्थापना आणि तिची पूजा जी आहे तर ती क आपल्या घरामध्ये देवघरामध्ये करू शकता.
आता अन्नपूर्णा देवीची विशेष करून पूजा तुम्हाला कधी करायची असते तर रोज फक्त तुम्ही पाण्याने अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती स्वच्छ करायची असते आणि रोज घरामध्ये ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः या मंत्राचं तुम्ही अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस पठण करू शकता. आणि ज्या वेळेस पौर्णिमा असते तर पौर्णिमेच्या वेळेस तुम्ही अन्नपूर्णा देवीवरती अभिषेक करायचं करू शकता आणि त्यानंतर एका ताटात किंवा तामणामध्ये ठेवून तांदूळ जे आहे तर ते अन्नपूर्णा देवीला अतिशय प्रिय असतात. तर हे जे तांदूळ आहे तर ते अन्नपूर्णा देवीच्या गळ्यापर्यंत येईपर्यंत तुम्हाला हे तांदूळ टाकायचे असतात. तर नक्कीच आपण जर तांदळामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवत असाल तर ते खूप शुभ मानलं जातं. पण काही भागांमध्ये गव्हामध्ये सुद्धा अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती ठेवली जाते, ज्याची त्याची प्रथा असते.
तर तुम्ही तांदळात ठेवत असाल तरीही शुभ आहे, गव्हामध्ये जर तुम्ही ठेवत असाल तरीही शुभ आहे. तर नक्कीच आपल्यावरती अन्नपूर्णा देवीची जी कृपा आहे तर ती अखंड राहते आणि आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याचा तुटवडा भासत नाही. अन्नपूर्णा देवीला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती तुमच्या देवघरात अजूनही नसेल तर ती आवर्जून स्थापित करा आणि बघा याचे चांगले फायदे, चांगले लाभ आपल्याला बघायला मिळतात. आपल्या घरामध्ये जो काही आपण महिन्याचा किराणा भरून ठेवतो, एखादं घर तुम्ही बघितलं तर महिन्याचा किराणा हा दीड दीड दोन दोन महिने जाते. कारण का त्या घरावरती अन्नपूर्णा देवीचा कृपा असते, त्या महिलेवरती अन्नपूर्णा देवीची कृपा असते, कारण तिच्या हातून आपल्या घरातलं जे अन्नधान्य आहे तर ते लवकर संपत नाही. तर त्यामुळेच आपल्यावरती सुद्धा अन्नपूर्णा देवीची कृपा व्हावी यासाठी तिची पूजा करणं, तिची सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण तिची पूजा करू, तिची सेवा करू, त्यावेळेसच त्याचे फायदे, त्याचे लाभ हे आपल्याला बघायला मिळतात. फक्त देवी ही मंदिरामध्ये आणून ठेवायची आणि तिची उपासना करायची नाही असं चालणार नाही. त्यासाठी घरामध्ये मंत्र आणि स्तोत्रांचं पठणसुद्धा व्हावं. अन्नपूर्णा देवीवरती ज्यावेळेस आपण तांदूळ अर्पण करतो तर त्यावेळेस ती अतिशय प्रसन्न होते. तांदळाची खीर खीर तुम्ही नैवेद्यामध्ये देवीला अर्पण करू शकता, तीही देवीला अतिशय प्रिय आहे. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने अन्नपूर्णा देवीची पूजा करत चला. याचे छान फायदे, छान ला छान लाभ जे आहेत ते आपल्याला बघायला मिळत असतात. ज्यावेळेस आपण देवींची, आपल्या देवी देवतांची पूजा करतो त्यावेळेस आपल्या मनाला एक वेगळ्याच प्रकारची शांती बघायला मिळत असते, एक वेगळ्याच प्रकारची शांती आपल्याला मिळते. तर त्यासाठी आपल्याला देवी देवतांची पूजा करणं तितकंच गरजेचं असतं. हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.